नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण दिवाळीतील सगळ्यात गोड पदार्थ म्हणजे लाडू बनवणार आहोत. पेढ्यासारखे मऊ, अगदी लुसलुशीत, जिभेवर टाकताच विरघळणारे रव्याचे बिन पाकाचे लाडू करणार आहोत. विशेषतः इथे पाकाची गरज अजिबात पडणार नाही. पाक न करता इतके मऊ लाडू होतात की बासरे बास. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, त्यासाठी मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि पाव किलो पिठी साखर घेतली आहे, पाव किलो तूप घेतलेला आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि विलायची पावडर. एवढ्या सामानामध्ये तुम्हाला मी रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सर्वात प्रथम चाळणीने रवा चाळून घ्यायचा आणि हा रवा झिरो साईजचा असावा, एकदम बारीक रवा, मोठा रवा घ्यायचा नाही. मोठा रवा जर घेतला तर आपले लाडू व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे झिरो साईजचा रवा घ्यायचा. सर्वात प्रथम कोरडाच रवा भाजून घ्यायचा, थोडासा कोरडा हलकासा गरम करून घ्यायचा. थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. चार चमचे सर्वात प्रथम तूप घालायचं आणि रवा छान परतवून घ्यायचा आहे, असा छान भाजायचा. सर्व तूप एकदम घालायचं नाही, याने काय होतं माहिती आहे, आपला रवा कच्चा राहतो किंवा मग करपट लागतो, करपतो. त्यामुळे थोडं थोडं करून तूप घालायचं आहे, म्हणजे आपला रवा एकदम परफेक्ट भाजला जाणार आहे. असं थोडं थोडं करून तूप घालायचं म्हणजे आपल्याला तुपाचा अंदाजही येतो. कधी कधी काय होतं, आपलं प्रमाण जर चुकलं असेल तर तूप थोडं थोडं घातल्याने आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो. त्यामुळे थोडं थोडं करून तूप घाला आणि असं सतत हलवत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही. जर तुम्ही थांबलात तर आपले लाडू नक्कीच बिघडणार, कारण रवा लगेच खाली चिकटतो, लगेच करपतो. त्यामुळे थोडं थोडं तूप घालून या पद्धतीने आपण रवा भाजून घेणार आहोत. सर्व तूप त्यामध्ये घालून आपण भाजून घ्यायला जवळपास वीस ते पंचवीस मिनिट लागतात. वीस मिनटं आरामात हा रवा भाजू द्यायचा, म्हणजे हा रवा कच्चा राहणार नाही. आता आपला रवा भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि एखाद्या भांड्यामध्ये रवा काढून घ्यायचा. थोडीशी वाफ गेल्यानंतर, थोडा कोमट झाल्यानंतर त्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. रवा अर्धा किलो आहे, आपण त्याला पाव किलो पिठी साखर घालणार आहोत. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडी जास्त पिठी साखर वापरा. आमच्या घरामध्ये जास्त गोड खाल्लं जात नाही, त्यामुळे आम्ही थोडंसं कमी गोड करतो. तर पहा, पिठी साखर मिक्स करून घ्यायची. पिठी साखर मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटासाठी झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर पहा, रवा थोडासा फुललेला असतो पहा, परंतु मिश्रण काही थंड होत नाही. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. पहा, थोडं थोडं करून आपण बारीक वाटून घेणार आहोत. आता वाटताना काय करायचं माहिती आहे का? चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे कसं आपला रवा पूर्ण बारीक होतो. एकदम फिरवून घ्यायचा नाही, चालू बंद चालू बंद करून बारीक करून सर्व रवा आपण वाटून घेणार आहोत. पहा, एकदम मऊ आता पिठासारखा झालेला आहे. आता त्यामध्ये आलेल्या आपण गुठळ्या फोडून घेऊयात. पूर्ण असे बबल्स त्यामधील फोडून घ्यायचे, गुठळ्या फोडून घ्यायच्या. हे पहा, लाडू छान वळले जात आहेत. आपण ट्राय करून पाहिलेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा विलायची पावडर घातली, नंतर ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट दाताखाली येऊ नये म्हणून त्याची पावडर करून घ्यायची. जर कोणाला पावडर आवडत नसेल तर मीडियम तुकडे करून त्यामध्ये घालायचे आहेत. आता उरलेलं तूप यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपलं मिश्रण मिळून येतं. छान मिळून आलं की याचे पटापट आपण लाडू वळून घेणार आहोत. हे पहा, एकदम छान पद्धतीने आपले लाडू वळून तयार होणार आहेत. इथे आपण कोणताच पाक वापरलेला नाही किंवा दूध पाणी काहीच वापरलेलं नाही, फक्त तुपाचा वापर केला आहे. आता छान गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप लावायचे किंवा मनुके लावले तरीही चालतील किंवा काजू बदाम आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याला ड्रायफ्रूट गार्निशिंग करता लावू शकतो. परंतु मला पिस्ता आवडतो म्हणून मी पिस्ता लावलेला आहे. तर सर्व करून एक एक करून मी सर्व लाडू असे वळून घेतलेले आहेत. एकाच साईजचे घ्यायचे आहेत. जर एकाच साईजचे लाडू वळायचे असतील तर छोटंसं माप घेतलं वाटीचं वगैरे तरीही चालेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.